विधानसभा निवडणूक संपल्यानंतर ऊस गळीत हंगामाला हळूहळू वेग येऊ लागलाय. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात 40 साखर कारखाने आहेत. त्यापैकी 30 साखर कारखान्यांनी हंगाम सुरू केलाय. त्यामध्ये एकूण ऊस गाळप 5.5 लाख टन झालं असून 5,60,000 क्विंटल साखरेचं उत्पादन मिळालंय. साखर उतारा 8.70% राहिलाय. तोडणी वाहतूकदार आणि शेतकऱ्यांमध्ये ऊस तोडणीच्या कामाला हळूहळू गती मिळतीये. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा मिळून Kolhapur विभाग बनलाय. या विभागात 40 साखर कारखाने असून 30 कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केलाय. यंदा पाऊस लांबल्यामुळं ऊसाची वाढ खुंटली, मात्र पाऊस थांबल्यानंतर थंडीमुळं उतार्यात वाढ होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात साखर कारखान्यांकडं एकूण 1,40,000 हेक्टर तर सांगली जिल्ह्यात 1,37,000 हेक्टर ऊसाच्या नोंदी झाल्या आहेत. निवडणुका संपताच Kolhapur जिल्ह्यात 15 साखर कारखान्यांनी तर सांगली जिल्ह्यात 15 साखर कारखान्यांनी हंगाम सुरू केलाय. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात मिळून 80,000 ऊस तोडणी मजूर बाहेरील जिल्ह्यातून येतात. यापैकी सुमारे 70,000 मजूर दाखल झाले आहेत. कारखाने हंगाम उशिरा सुरू झाल्यानं काही कामगार कर्नाटक आणि इतर राज्यात गेले आहेत, तर स्थानिक 50,000 कामगार असल्याची माहिती साखर सहसंचालक विभागाकडून देण्यात आली. याचबरोबर यंदा यंत्राद्वारे ऊसतोडणी चांगली होईल असं चित्र आहे. सहकारी कारखाने आजरा शेतकरी, Tatyasaheb Kore Warna, doctor DY. Patil, Jawahar, Chhatrapati Rajaram, Shahu, Bhogavati, Kumbhi कारखाना, तर खाजगी कारखान्यांपैकी Olam agri, Dalmia Bharat Panhala, Santaji Ghorpade sugar, Daulat Ecocane, Athani sugar Shahuwadi, Athani sugar Bhudargad या कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झालाय.